अरे यहाँ पे जो कंस्ट्रक्शन के काम चालू है, इसकी वजह से ऑटो वाले जल्दी हमें ले ही नहीं जाते।
कोणी कुठेही गाड्या उभ्या करून निघून जातात. पार्किंग हटवायला पाहिजे त्या. आणि रस्त्यावर रोडवरच काही झोपड्या अशा बांधलेल्या आहेत, त्यांना अजूनही ते बी एम सी काही उठवत नाही.
मुंबईतील प्रसिद्ध अंधेरी पश्चिमेतील औद्योगिक क्षेत्र लक्ष्मी इंडस्ट्री, इन्फिनिटी मॉल ते डी एन नगर मेट्रो स्टेशन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर औद्योगिक कंपन्या आहेत. तसेच या ठिकाणी मोठ्या संख्येने कामगार वर्ग दररोज प्रवास करतो. यात महिला, पुरुष सगळ्यांचा समावेश आहे. मात्र गेल्या काही महिन्यापासून या मार्गावर मोठ्या प्रमाणावर रोड लगत खोदकाम सुरू आहे. चार बंगला आर टी ओ लिंक रोडवर एका विकासकाचे काम सुरू असून मुख्य रस्त्यावर अवैधरित्या शेकडो गाड्या उभ्या केल्या जातात. त्यांच्यावरती वाहतूक विभाग कोणतीच कारवाई करत नाही. यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो.
पार्किंग हटवायला पाहिजे त्या. या रस्त्यावर ज्या गाड्या उभ्या केल्या जातात त्याच्यासाठी काहीतरी असं शासनाचं धोरण असावं. त्याने पार्किंगचं हे केलेलं आहे, पण ते कोणी कुठेही गाड्या उभ्या करून निघून जातात आणि रस्त्यावर रोडवरच काही झोपड्या अशा बांधलेल्या आहेत, त्यांना अजूनही ते बी एम सी काही उठवत नाही. तुम्ही जर या रोडला गेलात, आर टी ओ रोडला, तर ते दोन्ही बाजूने झोपड्या आहेत. तर कसे काय तिथून गाड्या येतात, हे करतात, म्हणजे याच्यामध्ये बी एम सीने लक्ष घालायला पाहिजे.
अरे यहाँ पे जो कंस्ट्रक्शन के काम चालू है, इसकी वजह से ऑटो वाले जल्दी हमें ले ही नहीं जाते, या फिर वो बोलते हैं कि डी एन नगर हम जाएंगे ही नहीं, घूम के पूरा अंधेरी जाएंगे या किसी और स्टेशन पे जाएंगे। इसकी वजह से मुझे रोज़ डेली वॉकिंग ही आना जाना पड़ता है। ऑब्वियस सी बात है, अभी ट्रैफिक रहेगा, रोड क्रॉस करना है, बहुत सारा ट्रैफिक तो बहुत ही जाम होता है। और इससे अच्छा तो हम यही प्रेफर करते हैं कि हम पैदल चल लें, ऑटो से जाने से अच्छा है कि जित उतनी दूर हम पैदल ही चले जाएं, क्योंकि ऑटो वाले तो वही अटका देते हैं ट्रैफिक में।
की नो पार्किंगमध्ये लोक पार्किंग करून ठेवून जातात, जिथे नाही ठेवायचं तिकडे पण ठेवून जातात. ते वाहनासाठी दुसऱ्या वाहनाला त्रास होतात.
अपेक्षा आहे की बातमी पाहून वाहतूक विभाग कारवाई करेल. वर्सोवा विधानसभेतील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.